नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट, ताज्या घडामोडी आणि ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ओबीसींचे खरे कैवारी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे मुख्यमंत्री. देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ओबीसी समाजासाठी आपल्या सरकारने केलेल्या कामांचा पाढा वाचला. मराठा आरक्षणावरून ओबीसी समाजात असलेली अस्वस्थता लक्षात घेऊन त्यांनी यावेळी महत्त्वपूर्ण विधान केले. फडणवीस म्हणाले की महाविकास आघाडी सरकारच्या काळात ओबीसी वसतिगृहांची केवळ घोषणा झाली होती, मात्र आम्ही सत्तेत आल्यानंतर साठ नवीन ओबीसी वसतिगृहे सुरू केली, तसंच दहा लाख ओबीसींना हक्काची घरे दिली आणि समाजासाठी असलेली आर्थिक महामंडळेही मजबूत केली. महाराष्ट्रात शहाण्णव लाख खोटे मतदार भरले, निवडणुकीचे मॅच फिक्सिंग झालंय, मुंबईतील नेस्को मैदानावरील मेळाव्यात राज ठाकरे आक्रमक. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईतील गोरेगाव नेस्को ग्राउंडवर आयोजित केलेल्या भव्य मेळाव्यात सत्ताधारी पक्षांवर आणि निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. राज्यातील सर्व मतदार यादी प्रमुख, गटप्रमुख आणि महत्त्वाचे पदाधिकारी या ग्रँड मेळाव्यासाठी उपस्थित होते. राज ठाकरे म्हणाले की या निवडणुकीत शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरले आहेत. मुंबईत आठ ते दहा लाख, ठाण्यात आठ लाख असेच प्रत्येक जिल्ह्यात बोगस मतदार आहेत. एक जुलै रोजी त्यांनी यादी बंद करून टाकली आणि त्यात हा गोंधळ झाल्याचा आरोप त्यांनी केला. अशा प्रकारे निवडणुका होत असतील तर हा राज्यातील जनतेचा आणि मतदारांचा अपमान आहे, असे ते म्हणाले. मातंग एकता आंदोलनाकडून पूरग्रस्तांना दीपावलीनिमित्त मदत, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, रमेश बागवे यांनी कर्तव्य भावना व्यक्त केली. महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे अनेक कुटुंबे संकटात सापडली आहेत. या कठीण काळात मातंग एकता आंदोलनाने पुढाकार घेत पूरग्रस्त भागांतील नागरिकांसाठी दीपावलीनिमित्त जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्याची मोहीम हाती घेतली आहे. यावेळी पूरग्रस्त बांधवांना मदत करणे हे कर्तव्य असल्याची भावना मातंग एकता आंदोलनाचे संस्थापक आणि माजी मंत्री रमेश बागवे यांनी व्यक्त केली. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या या मदत मोहिमेत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्यातील अनेक पूरग्रस्त गावांमध्ये जाऊन अन्नधान्य व आवश्यक वस्तूंचे वाटप केले आहे. या उपक्रमात आतापर्यंत तेराशे ते चौदाशे कुटुंबांना अन्नधान्य आणि आवश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले आहे. राज्यातील बत्तीस लाख शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये निवड. या योजनेत शेतकऱ्यांकडून अवजारे खरेदी प्रक्रियेत कोणतेही गैरप्रकार झाल्यास संबंधित उत्पादक किंवा विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा दत्तात्रय भरणे यांनी दिलाय.
दिवाळीपूर्वीच आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांच्याकडनं माहिती देण्यात आलेली आहे. आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणत्या तालुक्यासाठी किती निधी वितरित केला जाणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही इथे बघू शकता. नाशिक विभागामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई वितरित केली जाणार आहे.
अकरा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून सोळा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. पूरग्रस्तांच्या दिवाळी सणाला असूनची किनार नुकसान आयुष्यभराचे झालेले असून शासनाकडून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. या कुटुंबांना धान्य मिळण्याची आशा धूसर झालेली असून दिवाळीपूर्वी दिव्यांग विधवा परित्यक्ता वंचित आहे. उत्पादकांचे प्रतिटन कपात होणार सत्तावीस रुपये. अतिवृष्टी पूरग्रस्तांना दिलासा देण्याऐवजी फटकाच बसतोय. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळणार कृषीचे धडे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार विशेष भर देण्यात येणाऱ्या टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार. रेशनिंग तांदळाची बाजारामध्ये विक्री होत असून स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई करण्यात आलेली आहे. नेवासा परिसरामध्ये अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. उकाडी पावसामुळे भात पिकांचे मोठे नुकसान झालेले असून कापलेले भात पीक भिजल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले आहेत. दिवाळी सण साजरा कशा प्रकारे करायचा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न. शेतकऱ्यांची दिवाळी संकटामध्ये सापडलेली असून घनसावंगी परिसरामध्ये परिणामी शेतकऱ्यांची आर्थिक कंबर मोडली जाणार. ऐन दिवाळीमध्ये सातशेची जलवाहिनी फुटली असून मनपाकडून तातडीनं दुरुस्ती सुरू करण्यात आलेली आहे. बाशी नऊशेमुळे शहराला मिळाला मोठा दिलासा. नन्नत्रशीला सोन्या चांदीवरती धनवर्षाव झालेला असून खुशखबर, चांदीच्या दरामध्ये किलोमागे तेरा हजारांची घट झालेली आहे. सोने प्रतितोळा एक हजार नऊशे दहा रुपयांनी स्वस्त झालेला आहे. कांदा बाजारपेठ अकरा दिवस बंद राहणार असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. शासनाने बाजार समित्यांना शिस्त लावण्याची दिगुड्यांची मागणी होते. असलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनची विक्रमी आवक झालेली असून शेतकऱ्यांना दराची चिंता आहे. चार हजाराच्या आसपास भाव मिळतोय. अतिवृष्टीमुळे एकावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टरवर पिकांचे नुकसान झालेले असून तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांच्याकडून माहिती आलेली आहे. सांगोला तालुक्यामधील दहा मंडळांमधील पंचनामे पूर्ण झालेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील साठ हजार घरकुल लाभार्थ्यांना नोटिसा देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल बांधकाम सुरू न केल्यास टपका बसणार. राज्यामध्ये आपत्तीग्रस्तांना सव्वा तीन हजार कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून नामदार मकरंद पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. तेहतीस लाख शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. गोकुळ संचालक मंडळ वाढीचा ठराव रखडला, चाळीस दिवस उलटले. येत्या वीस दिवसांमध्ये मंजुरी न मिळाल्यास ठराव रद्द होणार. दोन हजार सतराच्या कर्जमाफीमधील पाच हजार आठशे कोटी सहा आठवड्यांमध्ये द्या. औरंगाबाद खंडपीठाचे आदेश. साडेसात लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ऑनलाईन डेटा अपडेट करण्याचा शिक्षकांवरील ताण कमी करा. ऑनलाईन कामकाजांमुळे शिक्षक सापडले दुहेरी संकटात. पाकिस्तानची इंच इंच भूमी. ब्राह्मोसाच्या टापूमध्ये संरक्षण मंत्र्यांचा इशारा. ऑपरेशन सिंदूर हा तर केवळ ट्रेलर आहे. लखनौतील युनिटसह क्षेपणास्त्राची पहिली तुकडी रवाना करण्यात आली. कल्याणच्या शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेले असून दिवाळीमध्ये मिळणार नुकसान भरपाई. आता आधुनिक यंत्राने करता येईल हळद लागवड. डॉक्टर पंदे वखरुईचे नवे संशोधन प्रात्यक्षिक यशस्वी. तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जाणार तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये पॅकेज मदत निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली असून आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत देण्यात आलेली आहे. एक हजार तीनशे छप्पन्न कोटीचे झाले वितरण. शेतकरी कर्जमाफीची रक्कम ही सहा आठवड्यांमध्ये द्या, उच्च न्यायालयाचा निर्णय. सहकार खात्याची मागणी करण्यात आली. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसानग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांना एकशे त्रेसष्ट कोटींची मदत देण्यात येणार आहे. गेल्या सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पुराच्या तडाखेमध्ये झाले होते पिकांचे प्रचंड नुकसान. सफाई कामगारांची थकबाकी रखडलेली असून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. नगरपरिषद सफाई कामगारांची दिवाळीपूर्वी दोन टक्के थकबाकी देण्याची मागणी. अतिवृष्टीचा शाळांना सुद्धा फटका बसलेला असून चिमुकल्यांची होते गैरसोय.
पावसामुळे ग्रामीण भागामध्ये निवाऱ्यासह विविध समस्यांचा विडका. तुरीचे दर सात हजारांवरती, हमीभावापेक्षा दर मात्र कमीच मिळत आहे. बाजारामध्ये आवक सुरूच आहे. उजेरी अनुदानामधील कमाल मर्यादा हटवलेली असून कृषी अभियांत्रिकी संचालकाकडून सुखद धक्का. मजुरांच्या अभावी वेचणीचे कापूस पडून आहे, दरही वाढलेले आहे. बाजारामध्ये मात्र मातीमोल दराने खरेदी केली जात आहे. कृषी यांत्रिकरणासाठी अकोल्यामध्ये पासष्ट हजार लाभार्थी असून ट्रॅक्टर खरेदीवरती जोर दिला जात आहे. कापसाची आवक अल्प असून हमीभावाच्या घोषणाच दिल्या जात आहे. खानदेशामध्ये अद्याप सुद्धा दर दबावामध्येच आहे. वहिलेड येथील रेशन दुकानामधून निकृष्ट तांदूळ ज्वारीचे वितरण करण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांचे आरोग्य धोक्यामध्ये, जुन्या तांदळाचे वितरण होत असल्याचा लाभार्थ्यांचा आरोप. उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड, दरामध्ये दीड हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली असून प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा टप्पा ओलांडला. गावांचा वीज पुरवठा अनियमित, रब्बी हंगामातील पेरणी धोक्यामध्ये सापडलेली असून वीज पुरवठा सुरळीत पुरा. संतप्त शेतकऱ्यांची वीज वितरण कार्यालयामध्ये धडक. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, अन्यथा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उपोषण करू, पूरग्रस्त शेतकऱ्यांचा इशारा. तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. निराधार योजनेमधील नऊ हजाराच्या वरती लाभार्थ्यांच्या अद्याप सुद्धा केवायसी बाकी असून खामगाव जिल्ह्यामध्ये आधार प्रमाणीकरण प्रमाणीकरणाचे प्रमाण पंच्याण्णव पॉईंट चार टक्केच आहे. केवायसी न केल्यास अनुदान होणार बंद. घर योजनेला निधीचं ठणठणा. अकरावं कार्यालय योजनेमध्ये विजेची बचत होणार तरी कशी? तीन महिन्यांमध्ये अल्प प्रतिसाद. दिवाळीमध्ये रेशन दुकानातून गहू गायब झालेले असून कार्डधारकांना ज्वारीचे करण्यात आले वाटप. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये कशी मिळणार भरपाई? कागदपत्रे अपलोड करण्याचं काम हे सुरूच असून सर्व्हरला अडचण आल्यास होणार विलंब. पेंडू तालुक्यामध्ये पुन्हा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला असून तेहतीस लाख रुपयांची मिळणार मदत. पेंडूच्या फुलांनी दिला बळीराजाला आर्थिक आधार, आसेचे किरण. दिवाळीमध्ये दरवाढीची आशा. पावसाच्या घेतलेल्या विश्रांतीमुळे झेंडू फुलांची वाढ पुन्हा जोमामध्ये. सोलापूर जिल्ह्याकरता नुकसान भरपाई खात्यामध्ये जमा होण्यास धनत्रयोदशीचा योग. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पीक नुकसानीचे दोन हेक्टरप्रमाणे सातशे बहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जळगाव जिल्ह्याकरता तीन लाखांवरती नुकसानग्रस्तांना तीनशे तीन कोटींचे मदतीचे मलम. सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे झाले होते नुकसान, दोन हेक्टरपर्यंतच मदत देण्यात आलेली असून अल्पभूधारकांना मदतीचा दिलासा नाही. अतिवृष्टीमधील नुकसानीचे वर्गीकरण हे दोन टप्प्यामध्ये करण्यात आलेले आहे. मदत अडकली तांत्रिक अडचणीमध्ये, पुन्हा अहवाल पाठवावा लागणार. शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार आहे बघा. मदत प्रति हेक्टर ही कोरडवाहू शेतीसाठी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, कायम बागायतीसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये, बियाणे व इतर कामांसाठी दहा हजार रुपये, तसेच पीक विमा धारकांना सतरा हजार रुपये न होणार आबादानी. मराठवाड्यामध्ये रब्बीचे साडेआठ लाख हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. मोठी, मध्यम व लघु सिंचन प्रकल्प भरल्याचा फायदा. जायकवाडीमधून एक लाख तीस हजार हेक्टर सिंचनाखाली चा खर्च सुद्धा निघत नसल्याने दोन शेतकऱ्यांनी पेटून दिली सोयाबीन. निलंगा तालुक्यातील दगरखेडा येथील घटना. शेतकऱ्यांची मदत वाढवायची नाही, बँकांना जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा देण्यात आला. शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. आठ लाख शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. कोणाला सांगावे, वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणी अडचणीमध्ये सापडलेल्या असून मंत्रालय स्तरावरून तात्काळ निर्णय होणे गरजेचं. अडेकिडे असलेले तांदूळ लाभार्थ्यांनी आणून चक्क अडवणीत तहसीलदारांच्या टेबलावरती ठेवले. दीड वर्षानंतर सुद्धा निराधार योजनेला अध्यक्षांचाच आधार मिळणार. सर्वच तालुक्यांमधील समित्यांचे गठन राखडले. सत्ताधारी मंडळाचे सुद्धा होते दुर्लक्ष, निराधार सापडले अडचणीमध्ये. वडीगोद्री परिसरामध्ये लाडू नाहीत, फटाके नाहीत, फक्त भाकर चटणीची दिवाळी. पूरग्रस्तांच्या व्यथा, सरकारी मदतीचा अद्याप सुद्धा पत्ता नाही. उस्मानाबाद परिसरामध्ये अचानक धुके, कपाशीसह मका, तूर पिकांना रोगराईचा धोका निर्माण झालेला असून शेतकरी झाले हैराण. एमपीएससी सोडून तरुण बनला प्रगतशील शेतकरी. दोन एकर अद्रक शेतीमधून कमावले पंधरा लाख रुपये. पूरग्रस्त भागातील सत्तर मजुरांना दिवाळीचे किट वाटप करण्यात आली. पन्नास हजारांचा खर्च करून गोरगरिबांची दिवाळी गोड करण्यात आली. शेतमाल विक्रीनंतर गुलाबी पावती असेल तरच मिळेल लाभ. चोवीस तासांमध्ये पैसे न मिळाल्यास पावतीसह बाजार समितीकडे तक्रार करता येणार. प्रग्रस्तांच्या घरी उजडली कीटरूपी दिवाळी, संकटामध्ये मदतीचा हात. किराणासह इतर साहित्यांची सुद्धा मदत होणार. सामाजिक संस्था संघटनाच्या पुढाकारामुळे अनेक कुटुंबांना मिळाला मोठा दिलासा. खरीप हंगाम वाहून गेला, आता रब्बीवरती आशा. हरभऱ्याचा फेरा वाढण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यामध्ये चौदा हजार दोनशे चौऱ्याऐंशी ग्राहकांकडून पंधरा पॉईंट तेहतीस मेगावॅटची सौर ऊर्जेची निर्मिती, ऊर्जा स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यात आलेली असून परभणी शहरामध्ये सर्वाधिक एक हजार शेहेचाळीस जणांनी घेतले सौर पॅनल. परभणी जिल्ह्यामध्ये एकशे बेचाळीस कोटी पोर्टलवरती अपलोड करण्यात आले. शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये मोठा दिलासा. गंगाखेड तालुका प्रशासन आघाडीवरती. अमनगाव रेल्वे परिसरामध्ये पस्तीस हजार.